सरस्वती एज्युकेशन सोसायटी या संस्थेला बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. बावीस वर्षाच्या या प्रवासात सरस्वती एज्युकेशन सोसायटीने भिवपुरी कर्जत या ठिकाणी इंजिनिअरिंगपासून ते मेडिकलपर्यंत अकरा प्रकारचे वेगवेगळे कॉलेजेस चालू केले. तसेच कर्जतकरांना उच्च प्रतीच्या अशा प्रोफेशनल शिक्षणाची सोय करून दिली आहे. तसेच या कर्जत भागातील मुले डॉक्टर आणि इंजिनियर व्हावीत, फिजिओथेरपिस्ट हे ध्येय जवळजवळ पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आज अत्यंत अत्याधुनिक अशा I C यूचे उद्घाटन केले आहे. या I C U अत्या प्रकारचे आधुनिक प्रकारचे व्हेंटिलेटर, अत्याधुनिक प्रकारचे मॉनिटर आहेत, सर्व प्रकारच्या सोयी आहेत, चांगल्या प्रकारचे डॉक्टर आहेत आणि कर्जतकरांना या सव्वीस बेडचा लाभ घेता यावा या उद्देशाने आता आधुनिक I C U सुरुवात केली आहे.
सरस्वती एज्युकेशन सोसायटी या संस्थेला बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. बावीस वर्षाच्या ह्या प्रवासात सरस्वती एज्युकेशन सोसायटीने कर्जत या ठिकाणी इंजिनिअरिंगपासून ते मेडिकलपर्यंत अकरा प्रकारचे वेगवेगळे कॉलेजेस चालू केले आणि कर्जतकरांना उच्च प्रतीच्या अशा प्राथमिक प्रोफेशनल शिक्षणाची सोय करून दिली. आणि आमची इच्छा होती सुरुवातीपासून की ह्या विभागातली मुलं इंजिनियर व्हावीत, डॉक्टर्स व्हावीत, फिजिओथेरपिस्ट व्हावीत आणि हे उद्देश आज जवळजवळ पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. त्यानिमित्ताने आज आम्ही अत्यंत अत्याधुनिक अशा I C यूचं सुद्धा उद्घाटन आज केलेलं आहे. या I C यूमध्ये अत्याधुनिक प्रकारचे व्हेंटिलेटर्स आहेत, अत्याधुनिक प्रकारचे मॉनिटर्स आहेत, सर्व प्रकारच्या सोयी आहेत, चांगल्या प्रकारचे डॉक्टर्स आहेत आणि कर्जतकरांना ह्या ट्वेंटी सिक्स बेडचा लाभ घेता यावा ह्या उद्देशाने अत्याधुनिक असा I C U आम्ही सुरुवात केलेली आहे.
कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.